कोथरूडमधील भीमनगर येथील रहिवाशांकडून SRA योजनेच्या विरोधात रहिवासी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते आणि त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. ताई, या ठिकाणी SRA योजनेला येथील रहिवाशांकडून विरोध होतोय, तुम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
ही बस्ती 1962 पासून इथे आहे. 62 आधीपासून आहे. 62मध्ये यांना झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाकडून एक प्रकारे हक्क मिळाला जमिनीवरचा. तर ह्या जमिनी ते हिसकावून घेऊ शकत नाहीत आणि ज्या विकासकाला SRAनी अगर दिला असेल तर ते सुद्धा 70% श्रमिकांच्या, म्हणजे गरीब जे श्रमिक असतात त्यांच्या मंजुरीशिवाय तिथल्या जमिनीवरती विकासकाला बिल्डिंग बांधण्याचा हक्क दिला जाऊ शकत नाही. हे सगळं झालेलं आहे. जे गैरविस्थापित आहेत त्यांना पात्रता दिली गेली आहे आणि जे थोडेसे पहिले शौचालय तोडण्याच्या नावाने बेघर केले गेले होते ते सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे की वारजेला घरं दिले, तिथल्या बायकांचा रोजगार निघून गेला आणि वारजेच्या उरलेल्या 35 लोकांना आता परत इथे यावं लागतंय, कारण तिथे सोयी सुविधासुद्धा नाही आहेत. मग उरलेली घरं ही आता 30 मे पासून तोडली जाणार, हे कुठल्या आधारावरती? आणि SRAच्या मध्ये ज्या बिल्डरला जमिनीवरती घरं बांधण्याचा हक्क दिला जातो तो हक्क त्यांना कमर्शियल घरं बांधण्याचा पण दिला जातो, पण तो 8-10 किलोमीटर दूर वारजे इथे बांधण्याचा दिला आहे का, हे आम्हाला बघायचं आहे. आणि जे इथे राहतात त्या महिला आता आमच्या आक्रोशित आहेत की त्या आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये मोलकरणींचं काम करतात, ते सुद्धा त्यांचं हिसकावून घेतलं जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जिथे 96% कुटुंब ही दलित आहेत त्यांना कसं काय हकलण्याची नोटीस लावली जाते आणि वारजेमध्ये 8 किलोमीटर दूर त्यांना कसं काय ढकललं जातं, हे सगळं हे आहे. आणि त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने जर का त्याच्यामध्ये गोंधळ केला असेल, त्यांच्यावरती जी काही हायपॉवर कमिटी आहे त्यामध्ये एक अत्यंत वृद्ध गृहस्थ जे दलित आहेत, वृद्ध आहेत, ते देवीदास ओहोळ यांच्यातर्फे आणि इतर 80 कुटुंबांतर्फे जी काही याचिका दाखल केली आहे त्यावर आम्हाला निर्णय पाहिजे. केवळ निर्णय नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
ते 30 तारखेपर्यंत घर पाडण्यासाठी नोटीस सुद्धा आलेली आहे. जर बुलडोझर इथे आले तर त्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही काही सगळी ही स्ट्रॅटेजी जाहीर करणारे लोक नाही होत आणि आमचे एवढंच आहे की रणनीती कधी पण हिंसक नाही.
आम्ही अहिंसक आहोत आणि आम्ही सत्याच्या बाजूने उभे राहतो आणि त्यासाठी आम्ही ज्या कोणी जी काही चूक केलेली आहे ती उजागर करून यांचा हक्क मिळवून देणार, हाच आमचा भरोसा आहे. जो रोड हे कारण बनलेलं आहे, तो रोड हे इथे 60 फुटाचा दाखवत आहेत, बाकी ठिकाणी ह्या बाजूला आणि ह्या बाजूला 50 फुटाचा दाखवत आहेत. हे कसं काय होऊ शकतं? केवळ ही बस्ती उजाडण्यासाठी. आणि याच्यासाठी जर शौचालय उखडायचं असेल तर त्यांना दुसरं शौचालय बांधून द्यायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आता जे काही याचिका लागलेली आहे त्या याचिकेवरती आमच्या सर्व महिलांची, पुरुषांची सुनावणी होऊन त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. आणि भीमनगर हे जय भीम केवळ नारा देणारे नाही आहेत, तर ते अत्यंत संविधानाचा मान आणि सन्मान ठेवणारे आहेत, जो आज राजकीय पक्ष आणि नेतेसुद्धा कुचलले जात आहेत. त्यामुळे आम्हाला हे सगळं तिथे मांडायचं आहे आणि तोपर्यंत यांनी स्टे दिला पाहिजे अधिकाऱ्यांनी, महानगरपालिका हो की स्लम रिहॅबिलिटेशन ऑथॉरिटी हो, त्यांनी 1971चा स्लम ॲक्ट MAHARASHTRA चा त्याचं पूर्ण पालन केलं पाहिजे. हे सगळ्या सगळ्या आमच्या महिला पुरुष सगळ्यांचं एक जिद्दीचं म्हणणं आहे, त्यालाच आम्ही समर्थन देण्यासाठी इथे आलो आहे.
अर्थात ह्या होत्या सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांनी सांगितलेलं आहे की येथील रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. संकेत देशपांडेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.